मंडळी, आपल्या टेक्नॉलॉजीमुळे माणूस तिथपर्यंत जाऊन पोहोचलाय जिथे पोहोचणं जवळपास अशक्यच मानलं जात होतं. आपले जबरदस्त टेलिस्कोप आज अंतराळातले असे काही फोटो काढून देत आहेत जे पाहून विश्वासच बसेनासा झालाय. पण हे सत्य आहे, माणसाने बनवलेले अंतराळयान सूर्यमालेतल्या सर्वच ग्रहांवर पोहोचलेले आहेत. त्यातच आता युरोपियन स्पेस एजन्सी म्हणजेच ई एस एच्या सोलार ऑर्बिटर स्पेसक्राफ्टने इतिहासात पहिल्यांदाच सूर्याच्या साऊथ पोलचा फोटो काढलाय. हा फोटो बघा, तुम्ही सूर्याच्या दक्षिण भागाला पहिल्यांदाच पाहत असाल. आता फोटोचं इतकं महत्त्व काय असंही तुम्हाला वाटत असेल तर या फोटोमुळे सूर्याचा आणि सूर्याजवळील वातावरणाचा अभ्यास करण्यासाठी वैज्ञानिकांना आणखी सोपं जाईल. सूर्याच्या मॅग्नेटिक फील्डबद्दल समजून घ्यायला मदत होईल. तसंच सौर वादळ आणि सूर्यापासून असलेल्या इतर धोक्यांपासूनही बचाव करता येईल. दरम्यान दोन हजार तेवीस साली इस्रोनेही सूर्याजवळ आपलं Aditya L one हे यान पाठवलं होतं. सूर्याचा अभ्यास करणारं हे भारताचं पहिलं यान होतं. असेच इंटरेस्टिंग रील्स पाहण्यासाठी गाजावाजाला नक्की फॉलो करा.